आपण आज न अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहुरी पोलीस स्टेशनला इथे आलो. आपल्या ह्या राहुरी तालुक्यातील सामाजिक कार्यकर्त्या प्रतिभा जाधव ह्या ताईंबरोबर पाच दिवसापूर्वी जो काही अन्याय घडला, त्यांचा जो मानसिक जो काही छळ झाला, फोनवर त्यांना जे अश्लील बोललं गेलं आणि ते इथं पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला आले. आज पाचवा दिवस आहे. आम्ही इथं आलो आणि जेव्हा वरिष्ठांना आपण संपर्क साधतो, त्यांच्याशी बोलतो आणि मग नंतर इथं गुन्हे दाखल करून घेतला आहे आज त्यांचा. पण तो पाच दिवस त्यांना किती भयानक प्रसंगाला इथं सामोरं जावं लागलं, आपण त्यांच्याकडनंच ऐकू. ताई, काय झालं तुमच्याबरोबर आणि आज तुम्हाला इथं काय आतापर्यंत अनुभव आला?
मी पहिल्या दिवशी आले, माझ्याकडून एन सी लिहून घेतली.
हां.
त्याच्यानंतर अ, दुसऱ्या दिवशी अ, पहिल्या दिवशीच मी त्यांना म्हणलं एफ आय आर घ्या. ते म्हणले याच्यावर एफ आय आर होत नाही.
हां
तर मग अ, दुसऱ्या दिवशी मी परत आले एफ आय आर नोंदवायला, तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं की तू तू कुठं जा की तुझी एफ आय आर कुठंच घेणार नाही आणि कोणीच घेणार नाही. माझे कागद फेकून दिले. त्याच्यानंतर मग मी आज अ, पाचवा दिवस डी एस पी साहेबांकडे जाऊन आले.
म्हणजे काय होतं आहे, जर एखादी महिला आहे, सर्वसामान्य महिला आहे, आता प्रत्येक महिला आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, प्रत्येक महिला डी एस पीपर्यंत किंवा एस पी साहेबांपर्यंत पोहोचणार नाही, मग अशा महिलांचे गुन्हे दाखल होणार नाही का? आणि त्यांना इथे जाऊ दे बाई, फक्त फोनवरच बोलला, अरे पण हे समजूत काढण्याचे आणि तक्रार न द्यायला त्या फिर्यादीला सांगण्याचे अधिकार पोलिसांना दिले कोणी? पोलिसांनी तक्रार दाखल करणे, त्याचा तपास करणे हे जज होत आहे का? म्हणजे दोष घडलाय नाही घडलाय हे ठरवणार का? अरे जर तुमच्याकडे एखादी फिर्याद येते, त्या महिलेची तुम्ही ती बाजू ऐकून तुम्ही फिर्याद नोंदवून त्याचा तपास करा ना. त्यांनी ते लेखी आणली तक्रार, ती लेखी तक्रारसुद्धा इथे कोणी घेत नव्हतं. आणि आता मी आलो आहे आज तर मला ते वेगळाच अनुभव इथे येतो आहे. ठाणे अंमलदार फक्त आम्हाला आवारे साहेब तेवढे युनिफॉर्ममध्ये दिसले, बाकी कोणी मला युनिफॉर्ममध्ये इथे दिसलं नाही. आणि जे नागरिक येत आहे त्यांच्याबरोबर आता इथं मला राहुरी अहिल्यानगर जिल्ह्याचे आमचे सामाजिक कार्यकर्ते हां
पिंटू राणा साळवे.
हां पिंटू नाना साळवे, आता ते पण आम्हाला इथं भेटले. म्हणजे त्यांचे पण इथं जे काही अनुभव आहेत ते एकदमच म्हणजे न सांग, म्हणजे इथं जे चालतंय हे नक्की काय, म्हणजे इथला अधिकारी ह्या प्रशासनावर या यांच्यावर कोणाचं नियंत्रण आहे की नाही? हां, म्हणजे आज ह्या ताईला म्हणजे त्यांना पोलिसांकडनं असं सांगण्यात आलं का नुसता एवढाच बोलला आहे. अरे तो जे घाण वाक्य उच्चारलं त्या महिलेला, त्यात लज्जा निर्माण झाली, तिच्या स्त्रीत्वाला तिला धक्का बसला, स्त्री मनाला लाज वाटली. आणि मग तिला तिने त्या जेव्हा मला फोन केला अक्षरशः रडल्या. आणि मग तुम्ही काय तिच्याकडनं काही तिच्या आत्महत्या घडण्याची वाट पाहताय का, किंवा त्या आरोप्याने त्यांना गाठून त्यांच्याबरोबर काही वेगळा घटना करण्याची वाट पाहतोय का, आपण गुन्हा घडण्याची वाट पाहतोय का? अरे पण जर तुम्ही अशा तक्रारी घेतल्या नाही आणि इथंच मिटवायला तुम्ही काय जज झालात का? तुम्ही फिर्याद लिहून घ्या, त्याचा तपास करा आणि कारवाई होऊ द्या ना. अरे जर असंच केलं नाही तर मग याच्यामुळेच तर महिलांवर आज अन्याय घडताय, याच्यामुळेच गुन्हेगारांमध्ये हिंमत वाढली.
म्हणून माझी या सगळ्या या अहिल्यानगरमधील जे काही सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांनासुद्धा माझी एक विनंती आहे, सगळ्यांना संघटित व्हा. उद्या आम्ही अण्णा हजारे यांच्या ठिकाणी पण जमणार आहोत सगळे, तर तुमचे जर कोणी असेल तर तुम्ही नक्की या. आपल्याला जसं स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपण गुलामगिरीच्या विरोधामध्ये एकत्र घा झालो आणि स्वातंत्र्याची क्रांती केली, तशी आता भ्रष्टाचारी अधिकारी आणि भ्रष्टाचारी पुढारी यांच्या विरोधामध्ये पूर्ण भारतभर आपल्याला संघटित होऊन आणि एक मोठी वैचारिक क्रांती, एक मोठी लढाई आपल्याला लढायची आहे. म्हणून तरुणांनो आता आपण संघटित व्हा. असं जे काही कोणी असेल बघा, आपण नुसतं पायाजवळ बघतोय, मी इथं बघतोय आता कोणीच कोणाला इथं मदत करायला तयार नाही आहे. पायाजवळ बघू नका, आपण सगळ्यांनी एकत्र या. आपल्याला जर आपल्या छत्रपती शिवरायांच्या ह्याच्यातलं स्वप्नातलं स्वराज्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेतलं स्वराज्य, आपल्याला तो भारत जर आपल्याला बघायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना आता जात, धर्म, पक्ष, संघटना सगळं बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र या, संघटित व्हा आणि आपण एक मोठी वैचारिक क्रांती लढूया. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.